जय बाळा मित्रांनो, खरसुंडी सिद्धनाथ आहे नावानं चांगलं. आज पौर्णिमा, आलूया खरसुंडी सिद्धनाथ आहे दर्शनाला. चला तर घेऊया खरसुंडी सिद्धनाथाचं दर्शन.
मंदिर परिसर ही लावलेली आहे. त्या माध्यमातून आपण देणगी देऊ शकता. देणगी दिल्यानंतर ऑफिसमध्ये पावती देणगीची.
बघू शकता मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी भयंकर गर्दी आहे बघा. बघू शकता मित्रांनो, आज पौर्णिमेला बघा सिद्धनाथाच्या दर्शनाला खरसुंडीमध्ये भयंकर गर्दी आहे. बघू शकता लाईन लागल्या, भयंकर गर्दी आहे बघा आज सिद्धनाथ आहे. चला आपण घेऊया खरसुंडी सिद्धनाथाचं दर्शन.
इकडं प्रसादाचं वाटप चालू आहे. बघा मंदिर परिसरामध्ये नाथाच्या दर्शनासाठी बघू शकताय भयंकर गर्दी आहे बघा. आज पौर्णिमा, आपल्या सर्वांचं कुलदैवत असलेलं खरसुंडी सिद्धनाथ. चला तर घेऊ आपण बी खरसुंडी सिद्धनाथाचं दर्शन. आपल्या सर्वांचं कुलदैवत असलेलं खरसुंडी सिद्धनाथ बघू शकता मित्रांनो. आज सजावट कशी झाली आहे मस्त मध्ये, फेटा बिटा बांधून जोगेश्वरीला बी मस्त मध्ये साडीबिडी मस्त आहे बघा, बघू शकताय. चला आपण घेऊया खरसुंडी सिद्धनाथाचं दर्शन. भयंकर गर्दी आहे बघा नाथाच्या दर्शनासाठी. कुठं आला माऊली? आला कुठनं तुम्ही? वाकी शिवण्या लोक ही आमची जोड आहे. बेस्ट बेस्ट असं द्या. वाकी शिवण्याहून आले म्हणजे गावाला जायचं आमचे. कुठं आला काका? वाटंबर. हा ही वाटंबर खंडोबाच्या खंडोबाच्या गावचा आहे बघा हे. तिथे कुठं आला बघा. म्हणजे आपल्या खरसुंडी सिद्धनाथासाठी कुठनं कुठनं भाविक भक्तांची भयंकर गर्दी होत्या. चला आपण बी घेऊया खरसुंडी सिद्धनाथाचं. हो चला पटपट पुढं. भयंकर गर्दी आहे बघा नाथ आहे दर्शनासाठी बघू शकताय भाविक भक्तांची भयंकर गर्दी आहे. चला आपण बी घेऊया सिद्धनाथाचं दर्शन. नवग्रह आहे तरी सुद्धा इकडं सुद्धा बघू शकता भयंकर गर्दी आहे बघा दर्शनासाठी भाविक भक्तांची गर्दी आहे बघा, बघू शकता. काका जरा महत्व सांगा देवाच्या, देवाचं महत्व सांगा की.
हे शनी मंदिर आहे, नवघर मंदिर आहे.
हा नवग्रहाचं मंदिर आहे. आणि नवग्रहाचं मंदिर आहे बघा. इकडे बी नारळ फोडण्यासाठी गर्दी आहे. हे कोणचा देव? काळभैरवनाथाचं दर्शन. गर्दी आहे बघा, वर नंबर लागले तर दर्शनाला सिद्धनाथ आहे दर्शनासाठी भयंकर गर्दी आहे. ओ बोला साहेब, काय म्हणताय? आहे ना व्यवस्थित? हा
राव निघाला देवाची नाणी बांधीचा देव आहे. कार्तिक पौर्णिमा आहे.
बघू शकता मित्रांनो इकडं नाथाची पालखी आहे. घेऊया आपण बी नाथाच्या पालखीचं दर्शन. बघू शकता ना सिद्धनाथाची पालखी आहे, चांदीची पालखी आहे बघा, बघू शकता. सासनकाठी आहे, इकडे सासनकाठी सुद्धा दर्शनासाठी भयंकर गर्दी आहे बघा, बघू शकताय. इकडं हनुमान मंदिर आहे, हनुमान मंदिरासाठी दर्शनासाठी भयंकर गर्दी आहे नाथ. बर काका काय सांगा जरा महत्व नाथाचं, आपल्या हे नाथ सिद्धनाथाचं मारुतीरायाचं सांगा जरा महत्व काय?
सिद्धनाथ शंकराचा अवतार आहे.
हा इकडे ना मारुतीरायाचं महत्व सांगा, कसं कसं काय जरा बोला दोन शब्द.
मनोज मार्तुलेकम जितेंद्रिय बुद्ध वरिष्ठम वाताज वानर उत्तम श्रीराम शरणम प्रपदे सुखाट्य समाधान भक्ताची चापरी करा. जय श्रीराम.
बेस्ट. जय श्रीराम. सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. कुठल्या बाजू?
बघा मित्रांनो, आज खरसुंडी सिद्धनाथाच्या दर्शनासाठी किती गर्दी आहे बघू शकता. भयंकर गर्दी आहे बघा. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी गावचं सिद्धनाथाचं मंदिर.
बरोबर वर वर
जय बाळू मित्रांनो, खरसुंडी सिद्धनाथ नावानं चांगलं आले खरसुंडीला. काय काय पुजारी काका?
वरचं पण देवाचं नाव.
झालं देवाचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं बघा, मस्त. हो काका, द्या दर्शन द्या. या तुम्ही बी खरसुंडी सिद्धनाथाला. कोण कोण येतं, कोण कोण नाही, जर सांगायला विसर जाणार राव. आपल्या महाराष्ट्र कुलदैवत खरसुंडी सिद्धनाथ, लांब नाही, आटपाडी तालुक्यात एकच नंबर. जुन्या पुराण्या काळातलं खरसुंडी सिद्धनाथाचं मंदिर बघा. अन्नदानाचं चला बघा, अन्नदान करण्यासाठी ब- जेवण बनवायला सुरुवात बघू शकताय. हा, तुमच्याकडे काय? हा, या बाई, आज हे काकाकडे आहे तर तुमच्याकडे आहे अन्नाचं अन्नदान आज तुमच्याकडे काय? हा, नाव सांगा जरा तुमचं.
संदीप जगन्नाथ महाडिक.
कुठलं गाव?
नेवरी.
नेवरे आहे, तालुका?
कडेगाव.
जिल्हा?
सांगली.
मग असं के- कधी कधी काय पहिलीच बार आहे तुमचं हे करायचं?
पहिली वेळ.
पहिली वेळ आहे. कशामुळे काय प- नाताचं काय तुम्हाला घडलं?
नाताचं काय नाही, व्यवस्थित आर्मीमध्ये चोवीस वर्ष ठीकठाक करून आल्याबद्दल जेवण.
बेस्ट बेस्ट, म्हणजे नाताचं काय तर हाय पुण्य तुमच्या माझ्या पाठीमागे.
किती माणसाचं जेवण आहे?
एक हजार लोकांना.
एक हजार लोकांचं जेवण आहे होय. कोण कोण आलाय तुम्ही? ही काकी काकी जाते का? हा, या बाई, सगळा कुटुंब त्यांचा परिवार आहे, मुलं आहे ती करते बघा खरसुंडी सिद्धनाथाचं दर्शन. असे नवनवीन बनवण्यासाठी नामदेव गारगाव चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा. सिद्धनाथाच्या नावानं चांगलं.